हॅलो, नमस्कार. vaishali kitchen YouTube चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. तर आज आपण तांदूळ आणि मिश्र डाळीचे अप्पे कसे बनवायचे याची रेसिपी बघणार आहोत आणि त्यासोबत एक झटपट चटणी पण बघणार आहोत. चला तर मग आपण बनवूया मिश्र डाळीचे. मी इथे एक ग्लास राशनचे तांदूळ घेतले आहे आणि पाऊण ग्लास उडदाची डाळ घेतली आहे. सालीसकट घेतली आहे ही डाळ, कारण की ही अतिशय पौष्टिक असते त्यामुळे. आणि त्यानंतर त्याच्यापेक्षा कमी मुंगाची डाळ घेतली आहे, ही पण सालीसकटच घेतली आहे. त्यानंतर त्याच्यापेक्षा कमी चना डाळ घेतली आहे आणि त्याहीपेक्षा कमी मसूरची डाळ घेतली आहे. मसूरची डाळ टाका, खूप छान लागतात अप्पे. आणि त्याहीपेक्षा कमी मी तुरीची डाळ घेतली आहे, अगदी थोडी. ह्या सर्व डाळी स्वच्छ धुवून रात्रभर भिजत घालायच्या आणि मिक्सरमधून काढून असं बारीक काढून घ्यायचं. हे मिश्रण दिसायला थोडं काळपट दिसणार आहे, पण खायला एकदम छान आहे. थोडं मिश्रण बाजूला काढून घेतलं आहे. त्यामध्ये बारीक चिरलेला कांदा, टोमॅटो, शिमला मिर्च आणि बारीक केलेली मिरची. यामध्ये मी मक्याचे दाणे बारीक करून घेतले आहे, हे घालणार आहे. यामुळे अप्पे छान खमंग होतात. हे सर्व मिक्स करून घेऊया. त्यामध्ये थोडा मोहरी, जिरं आणि हिंगाचा तडका देत आहे. त्यानंतर कोशिंबीर घालून घेऊया आणि छान फेटून घेऊ. आणि आता यामध्ये मी घालणार आहे इनो, कारण आपण इन्स्टंट बनवणार आहोत म्हणून त्यासाठी इनो घालू. इथे आपण मिश्रणाचा थिकनेस पाहू शकतो. हे अशा प्रकारे हे मिश्रण बनवायचं. इनो घालून घेऊयात आपण. आणि चांगलं फेटून घेऊया. आणि इनो घातल्यावर हे मिश्रण छान असं फुलून जाणार आहे आणि असे खूप सुंदर असे याचे अप्पे येणार आहेत. अप्पे पात्राला छान तेल लावून घेऊया, जेणेकरून हे चिपकणार नाहीत. त्यानंतर आपण याच्यामध्ये अप्पे टाकून घेऊ. अशा प्रकारे सर्व अप्पे टाकून घेऊ. आणि हे अप्पे आपण 8-10 मिनिट गॅसवर राहू द्यायचे आणि नंतर ते परतून घ्यायचे. तोपर्यंत आपण चटणी बनवून घेऊया. त्यासाठी सांबार घालून घेतलेला आहे आणि बारीक केलेली हिरवी मिरची 1 चम्मच, त्यानंतर 1 लसूणची कळी घेतली आहे आणि थोडासा अद्रक, कारण की मी हे कमी प्रमाणात बनवत आहे त्यामुळे सर्व थोडं थोडं टाकत आहे. मीठ आणि साखर.
आणि अप्प्याचे एक पीस घालणार आहोत. एक जिरं मी विसरले होते आणि अर्धा लिंबाचा रस यामध्ये घालून घेऊ आणि पाणी आणि हे चांगल्या प्रकारे मिक्सरवरून फिरून घेऊ. खूप छान प्रकारे ही चटणी बनते, एकदम चविष्ट अशी चटणी आहे. आणि अशा प्रकारे हे अप्पे बनतात. नक्की करून पहा आणि आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Take care.